हॅलो एव्हरीवन, नमस्कार आणि तुमच्या सर्वांचं Gharchi Karbharinमध्ये मी शकुंतला चव्हाण मोहिते मनापासून स्वागत करते आणि आजच्या सुंदर आणि नवीन अशा ब्लॉगला सुरुवात करते. तर आजचा दिवस तुमचा छान, आनंदाचा, सुखाचा आणि उत्साहाने भरलेला असं होईल. तुमच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ देत अशी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करून आजचा व्हिडिओ लगेच सुरू करूया. तर चला लगेच व्हिडिओ सुरू करत आहे. तर अजूनही चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तरी लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे कालचा जो तुम्ही ब्लॉग पाहिला की आम्ही गेलो होतो यात्रेमध्ये देवीच्या दर्शनाला, तर तिथून काय काय खरेदी केली आहे. तर एकदम अशा युनिक अशा गोष्टी आहेत मातीच्या ज्या काही आणल्यात मी. देवासाठीच सामान खरेदी केलं, इतर काही खरेदी नाही केली, कारण ज्या गोष्टी आहेत त्या रिपीट करण्यात काहीच नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की <clears throat> आवश्यकता असणाऱ्या अशा काही गोष्टी नव्हत्याच घेण्यासारख्या. आरुने पण पाहिलं पण तिला पण काही आवडलं नाही असं जे काही तिचं हेअर ॲक्सेसरीज असतील किंवा मेकअपचं असं, त्यामुळं जे नेहमी असतं तेच होतं, असं वेगळं काही तिला आवडलं नाही. आणि मी पण असं मला घ्यावंसं वाटलं नाही, त्यामुळं जास्त करून मग सगळं देवाची खरेदी केली. तर चला मी आता तुम्हाला दाखवते की काय काय खरेदी केलेली आहे, तर पटकन बघूया चला. हाय, तर हे बघा खूप छान अशी मातीच्या ह्या गोष्टी मी घेतल्यात आणि हे आहे अगरबत्ती स्टँड. तर आता बघा ह्याच्यामध्ये ना अगरबत्ती लावलेली आहे, आता हे सगळं साठलेलं आहे, तर हे मला टाकून द्यायचं आहे. ॲक्च्युली जो अखंड दिवा लावला आहे तर त्यासाठी ना मला वात वगैरे काढण्यासाठी काड्या वगैरे लागतात, त्यामुळे ह्याच्यामध्ये आता खूप झालेत. तर आता मी हे सगळं टाकून देईन, पण म्हटलं की तुमच्यासोबत शेअर करायचं होतं. तर हे असं अगरबत्तीचं स्टँड आहे, ह्याच्यामध्येच बघा आता तुम्ही बघू शकता राख वगैरे जी असते ना अगरबत्तीची जी उदी असते ती ह्यातच पडते आणि हे दिसायला खूप छान आहे आणि खूप असं मोठं आहे पसरट. आणि हे मातीचं असल्यामुळे काय असं जास्त गरम वगैरे होत नाही. स्टीलचं असतं ना ते कसं काळपट होतं, नंतर गरम वगैरे होतं. आणि हे तुम्ही वॉश पण करू शकता आणि खूप छान आहे, मला आवडलं त्यामुळे मी हे घेतलं. त्यानंतर ही नेक्स्ट गोष्ट म्हणजे हे माझ्याकडे नेहमी असतं, दरवर्षी मला हे घ्यावंच लागतं कारण मुलं फोडतात. अलीकडेच आत्ताच गणपतीच्या वेळेस ना आरूने फोडून टाकलं असलं जे दुपारणं होतं ते, तर आत्ता मग मी हे घेतलं. तर अगदी ह्याच्या किमती पण इतक्या छान आहेत ना, जर तुम्ही बारामतीत असाल ना तर तुम्ही नक्की जा. माळावरच्या देवीची यात्रा आता नवरात्रीमध्ये असते दसऱ्यापर्यंत, तर तिथे एक शॉप आहे, ॲक्च्युली मी नाव वगैरे पण पाहिलं नाही, पण ते मातीची सगळी भांडी आहेत असं त्यांचं मोठं शॉप आहे, तर तिथं भेटतात. आणि ह्याची किंमत अगदी अफोर्डेबल आहे आणि असं बाहेर जर तुम्ही घ्यायला गेला ना तर अगदी 50-70च्या पुढेच तुम्हाला हे भेटतं. तर हे फक्त मी घेतलेलं आहे 40 रुपयाला हे. तर ह्याच्यामध्ये आपण कापूर वगैरे लावून नाही का आरती वगैरे करण्यासाठी यूज करू शकतो. तर मी हे त्यासाठीच यूज करते. रोज जो काही आपण घरात कापूर जाळतो तो घरामधून फिरवण्यासाठी व आरतीसाठी. आणि हे आहे अगरबत्तीचं स्टँड, तर हे सुद्धा 40 रुपयाला हे दोन्ही.
त्याच्यानंतर एक एकदम छान क्यूट अशा ज्या गोष्टी मला आवडल्या त्या ह्या दोन आहेत. तर हे बघा, हां ते नंतर थांब. तर हे आहे हवनकुंड. तर ॲक्च्युली ना मला ह्याच्यामधलं मोठं पाहिजे होतं, कारण आत्ता जे काही नवमीला आपल्याला आपण हवनकुंड म्हणजे सॉरी हवन करावं लागतं त्यासाठी, पण त्यांच्याकडे नव्हतं. तर हे एकदम छोटंसंच आहे. तर ह्याच्यामध्ये ना आपण धूप लावू शकतो. इथे असं धूप लावून ठेवलं तर म्हणजे त्याची राख ह्याच्यातच साठते. असं लावलं की सगळीकडे पसरते. किंवा मग दुसरी गोष्ट म्हणजे की खाली लावल्यानंतर नाही का स्टीलचं भांडं वगैरे गरम होतं. तर हे छान असं तुम्ही ठेवू शकता आणि दिसायला पण देवघराच्या समोर एकदम सुशोभित दिसेल. ह्याच्यामधलं खरं तर मला मोठं पाहिजे होतं, ते खूप भारी वाटलं असतं जरा थोडंसं एवढं जरी साईजचं असतं ना तरी हवन वगैरे करण्यासाठी. पण असो, मी नेक्स्ट टाईम जर भेटलं ना त्यांच्याकडे तर नक्की घेईल. तर हे हवनकुंड अगदी हे फक्त 10 रुपयाचं आहे. त्याच्यानंतर हे आहे तुळशीसारखं, बघा तुळशीसारखं ह्याला म्हणजे स्ट्रक्चर दिलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये शांत मध्ये तुम्ही तेल थोडंसं घालून ह्याला वात लावली तर ह्याची एक पणतीसुद्धा तयार होईल. आणि इथं थोडंसं दिलेलं आहे, तर पणतीसारखं पण करू शकता तुम्ही. असं ठेवायचं आहे बघा एकदम छान असं. किंवा मग ह्याच्यामध्ये सुद्धा कापूर धूप वगैरे आपण लावू शकतो. असं देवघरासमोर जर ठेवलं ना तर खूप छान असं दिसतं हे. तर ह्या चार अशा गोष्टी मी आणलेल्या आहेत. आणि आता हे काही कॉमनच आहे, हे काही एवढं म्हणजे स्पेशल नाही आहे. तर हे देवासाठीच्या अशा छोट्या छोट्या प्लेट्स आणल्यात मी, 20-20 रुपयाला होत्या. तर ह्या म्हणजे नैवेद्य वगैरे ठेवण्यासाठीच्या. तर ही अशी मी एकंदर देवाचीच फक्त खरेदी केली होती त्या दिवशी. आणि स्पेशली मला जास्तीत जास्त आवडलेल्या गोष्टी म्हणजे ह्या दोन आहेत, ह्या क्यूटच्या. आणि हे अगदी 10-10 रुपयाचं आहे. माहीत नाही कदाचित आता त्याची किंमत म्हणजे त्यांनी वाढवलीसुद्धा असेल, 20 रुपये कदाचित केलीही असेल. पण हे बघा 10-10 रुपयाला मी तर आणल्या होत्या. बघा हे हवनकुंड आणि ही अशी छोटीशी तुळस टाईप. तर ह्याच्यामध्ये तुम्ही धूपही लावू शकता किंवा मग कापूरसुद्धा लावू शकता रोज आपण जो जाळतो तो. आणि ह्याच्यामध्ये तर अशा छान अशा गोष्टी आहेत. तर तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि आवडल्या असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त आणि कमेंट करून नक्की सांगा तुमच्या प्रतिक्रिया मला. नंतरची केलेली खरेदी तर ती तुम्हाला दाखवते. तर ही माझी पहिली माळ आहे, तुळशी माळ जपाची. त्यानंतर आता जी मी नवीन घेतली ती ही घेतली स्वामींचा जप करण्यासाठी, कारण वेगवेगळी असावी जपमाळ असं म्हटलं जातं. तर स्वामींचा जप शक्यतो ह्या माळेवरती करतात आणि तुळशी माळेवर पण करतात. पण जसं की नवार्ण मंत्राचा पण जप वगैरे करावा लागतो आता नवरात्रीमध्ये. तर सेपरेट माळ मी घेतलेली आहे. शक्यतो प्रत्येक ह्याच्यासाठी सेपरेट माळ असावी प्रत्येक जपासाठी. तर ही खूप छान अशी वाटते, कारण हा कलर मला खूप आवडला ह्याचा. बघा ही अशी. तर ही आता थोडीशी आता लूज व्हायला लागली आहे, कारण एकदम टाईट होती, नवीनच आहे, आता 3-4 दिवस झाले. तर ही स्वामींचा जप करण्यासाठी ही एक मी माळ आणलेली आहे तिथून यात्रेतून, जपमाळ. तर नेक्स्ट जी गोष्ट आणलेली आहे तर ती आहे ही बघा, तुम्ही बघू शकता. तर ही आणलेलं आहे. तर हे काय आहे मी तुम्हाला दाखवते.
तर हे बघा, हे आहे आपलं जे काही ग्रंथ वगैरे ठेवण्याचं स्टँड. आता ह्याला प्रॉपर काय म्हणतात ते मला माहिती नाही आहे. तर हे लाकडी असं भेटतं. तर हे मी बरेचदा असं पाहिलं होतं, तर माझी इच्छा होती असं घ्यायचं आणि आता ते यात्रेमध्ये दिसलं, तर मग आता ह्यांनी ते म्हटलं की घे, कारण आता म्हणजे दुर्गा सप्तशती वगैरे जे काही माझं पारायण सुरू आहे, तर दुर्गा सप्तशती हा ग्रंथ असा आहे की तो आपण हातात घेऊन वाचायचा नसतो, पाटावर वगैरे म्हणजे असं स्टँडवर ठेवूनच वाचायचा असतो. तर पाटावर ठेवल्यानंतर ना मला खूप हे व्हायचं, मान खूप दुखून यायची, कारण खूप कंटिन्यू असं खाली फ्लोअरपर्यंत जावं लागायचं. तर हे स्टँड असं बरोबर वरती इथं ग्रंथ येतो. आता जेव्हा मी वाचेल ना त्यावेळेस मी तुम्हाला त्याचा फोटो किंवा व्हिडिओ नक्की शेअर करेल ह्याच्या पुढे. तर हे असं स्टँड मी घेतलेलं आहे, कसं वाटतंय ते मला नक्की सांगा. तर हे फक्त 150 रुपयाला घेतलं आहे. खूप छान असं ऑनलाईन पण भेटतात, पण ऑनलाईनपेक्षा म्हणजे आता मी हे ऑफलाईनच घेतले, व्यवस्थित आपल्याला बघून घेता येतं. तर मला घ्यायचंच होतं, पण त्या दिवशी भेटलं, यात्रेमध्ये दिसलं आणि खूप छान क्वालिटी वगैरे आहे, त्यामुळे मग मी हे पण घेतले. तर ज्यांना कोणाला घ्यायचं असेल तर आता यात्रा जोपर्यंत सुरू आहे तिथे बघा खूप छान छान अशा देवाच्या वस्तू आहेत, तर तुम्ही नक्की जाऊन ट्राय करा आणि एकदा बघून तुम्हाला आवडणाऱ्या गोष्टी तुम्ही घेऊ शकता. कारण बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना त्या इतर ठिकाणी आपल्याला भेटतात, ज्या काही आपल्या असतात, म्हणजे आपल्या स्वतःसाठी जे आपण घेतो त्या इतर ठिकाणी कुठेही भेटतात आपल्याला शॉप्समध्ये वगैरे. पण अशा गोष्टी ना इतर ठिकाणी महाग भेटतात. अशा यात्रेमध्ये देवाचं तसं जे काही असेल ना तिथे अफोर्डेबल प्राईजमध्ये म्हणजे स्वस्तात छानपैकी भेटतात. तर त्यामुळे मी पण आता घेतले. तर कशी वाटली हे स्टँड वगैरे ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, अशी माझी सगळी खरेदी झालेली आहे, अगदी छोटीशी सिम्पल, पण फक्त मी सगळी जी काही खरेदी आहे ना ती देवासाठीची केली. देवाच्या ज्या काही गोष्टी माझ्याकडे नव्हत्या त्या घेतल्या, ठराविकच घेतल्या. अजून बाकी काही बऱ्याचशा गोष्टी घ्यायच्या आहेत, पण जेवढ्या आत्ता जमल्या तेवढ्या मी तर घेतल्या, जेवढ्या आत्ता गरजेच्या होत्या त्या. तर कसं वाटलं ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला यातलं काय काय आवडलं, काय छान वाटलं ते सुद्धा सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून जास्तीत जास्त शेअर करा. आणि असेच नवीन नवीन ब्लॉग पाहण्यासाठी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन आठवणीने प्रेस करा आणि असेच चॅनलवरती कनेक्टेड राहा. तर भेटूया लवकरच उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. भेटू लवकरच.